माजी खासदार श्री संजय काका पाटील यांच्या प्रयत्नांमुळे मिरज बिकानेर व बिकानेर मिरज या सुरू होणाऱ्या दोन नवीन गाड्यांना सांगली जिल्ह्यात सांगली व किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबा देण्यात आला. माजी खासदार संजय काकांच्या विनंतीनंतर मध्य रेल्वे स्टेशन पुणे विभाग डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर श्रीमती इंदुराणी दुबे यांचा सांगली जिल्ह्यातील सांगली व किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनसाठी महत्त्वपूर्ण निर्णय आला. महाराष्ट्र भाजप रेल्वे अर्थसंकल्पचे अध्यक्ष श्री कैलास लक्ष्मण वर्मा यांनी देखील सांगली व किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबा मिळण्यासाठी मुंबईतील मध्य रेल्वे अधिकाऱ्यांशी चर्चा करून मंजुरी मिळवण्यासाठी प्रयत्न केले. मिरज बिकानेर व बिकानेर मिरज रेल्वे गाडी सांगली व किर्लोस्करवाडी स्टेशनवर थांबेल. गाडी 20475, 20476 मिरज बिकानेर एक्सप्रेस गाडीला सांगली व किर्लोस्करवाडी या दोन्ही रेल्वे स्टेशनवर थांबा देण्याची विनंती रेल्वे बोर्डला त्यांनी केली आहे. त्यानुसार पुणे मिरज व मिरज पुणे गाडी असलेला सांगली व किर्लोस्करवाडीचा थांबा आता मिरज बिकानेर व बिकानेर मिरज गाडीसाठी सुरू राहील. गाडी क्रमांक 20476 मिरज बिकानेर एक्सप्रेस प्रत्येक मंगळवारी सांगली स्टेशनला दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी सुटून दुसऱ्या दिवशी रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी बिकानेरला पोहोचेल. गाडी क्रमांक 20475 बिकानेर मिरज एक्सप्रेस बिकानेरहून प्रत्येक सोमवारी सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी रवाना होऊन सांगली स्टेशनवर मंगळवारी दुपारी 12 वाजून 27 मिनिटांनी पोहोचेल. सांगली ते बिकानेर खालील वेळापत्रक. गाडी क्रमांक 20476 मिरज बिकानेर एक्सप्रेस प्रत्येक मंगळवारी सांगली स्टेशन दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी, किर्लोस्करवाडीत दुपारी 3, पुण्यात रात्री 7 वाजून 40 मिनिटं, लोणावळा रात्री 8 वाजून 50 मिनिटं, कल्याण मुंबई रात्री 10 वाजून 25 मिनिटं, भिवंडी रोड रात्री 11 वाजून 5 मिनिटं, वसई रोड मुंबई रात्री 11 वाजून 55 मिनिटं, वापी रात्री 1 वाजून 28 मिनिटं, सुरत रात्री 3 वाजून 28, वडोदरा सकाळी 5 वाजून 25 मिनिटं, आनंद सकाळी 6 वाजता, नडियाद जंक्शन सकाळी 6 वाजून 19 मिनिटं, अहमदाबाद सकाळी 7 वाजून 35 मिनिटं, महेसाणा सकाळी 9 वाजता, पालनपूर सकाळी 10 वाजून 52 मिनिटं, आबू रोड सकाळी 11 वाजून 40 मिनिटं, जवाईबंद दुपारी 12 वाजून 40 मिनिटं, फालना दुपारी 12 वाजून 57, राणी दुपारी 1 वाजून 12, मारवार दुपारी 2 वाजून 38 मिनिटं, लुणी दुपारी 3 वाजून 8 मिनिटं, जोधपूर दुपारी 3 वाजून 50 मिनिटं, गोटण संध्याकाळी 5, मेत्रा रोड संध्याकाळी 5 वाजून 35 मिनिटं.
नागौर रात्री 7:19 व बिकानेर रात्री 8:40 बुधवार. बिकानेर ते सांगली खालील वेळापत्रक. गाडी क्रमांक 20475 बिकानेर मिरज एक्सप्रेस प्रत्येक सोमवारी बिकानेरहून. बिकानेर सकाळी 7:30, नोखा सकाळी 8:14, नागौर सकाळी 8:55, मेत्रा सकाळी 10:15, गोटन सकाळी 10:35, जोधपूर दुपारी 12, लुणी दुपारी 12:38, पाली मारवार दुपारी 1:10, राणी दुपारी 2:32, फालना दुपारी 2:47, जवाईबंध दुपारी 3, आबू रोड दुपारी 4:15, पालनपूर संध्याकाळी 5:10, महेसाणा संध्याकाळी 6:10, अहमदाबाद रात्री 7:50, नडियाद जंक्शन रात्री 7:56, आणंद रात्री 9:15, वडोदरा रात्री 10, सुरत रात्री 11:51, वापी रात्री 1:30 वाजता, वसई रोड मुंबई रात्री 3:25, भिवंडी रोड रात्री 4, कल्याण मुंबई मंगळवार पहाटे 4:45, लोणावळा सकाळी 6:20, पुणे सकाळी 7:21, किर्लोस्करवाडी मंगळवार दुपारी 11:50, सांगली स्टेशन मंगळवारी दुपारी 12:27. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.